माहितीबद्दल. तिकडे नागपूरमध्ये काय स्थिती आहे ती पाहूयात. नागपूर शहरामध्ये 45 वर्षांहून अधिक वय असणाऱ्यांचं लसीकरण आज बंद असेल, तर 18 वर्षावरील व्यक्तींचं लसीकरण महानगरपालिकेच्या माध्यमातून निर्धारित करण्यात आलेल्या इंदिरा गांधी रुग्णालय गांधीनगर, पाचपावली सुतिकागृह आणि आयसोलेशन हॉस्पिटल इमामवाडा या तीनच केंद्रांवर सुरू राहील. तर 18 वर्षावरील नागरिकांना लसीकरणासाठी ऑनलाईन नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. इकडे गडचिरोलीमध्ये देसाईगंज शहरात 2 खाजगी रुग्णालय चालवणाऱ्या अवैध कोविड सेंटरवर प्रशासनानं धाड घातली. या धाडीमध्ये प्रशासनानं एक रुग्णालय सीलबंद केलंय, तर दुसऱ्या रुग्णालयावर कारवाई करण्यात आली आहे. त्या रुग्णालयातल्या रुग्णांची देखभालीची जबाबदारी शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांवर आता सोपवण्यात आली. शहरातील कब्रस्तान रोडवर अर्धसैनिक कॅन्टीन समोर डॉक्टर मनोज बुद्ध आणि डॉक्टर बनसोडे या दोघांचं एक खाजगी रुग्णालय आहे आणि इथे कोरोनावर उपचार सुरू होते अशी माहिती प्रशासनाला मिळाली. अशा प्रकारच्या रुग्णालयाला कोणत्याही प्रकारची परवानगी कोविड रुग्णालय म्हणून देण्यात आलेली नाही असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. यानंतर पॉझिटिव्ह रुग्णांना दाखल करून उपचार इथे सुरू होते असं उघडकीस आल्यानंतर रुग्णांची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप सुद्धा प्रशासनानं केला आहे आणि यानंतर ही कारवाई केली. त्यामुळे दोन कोविड सेंटरवर गडचिरोलीमध्ये धाड टाकण्यात आली आणि यापैकी एक कालच सीलबंद करण्यात आलंय, तर दुसऱ्यावरची कारवाई अद्यापही सुरूच आहे. परवानगी नसताना कोणालाही विना परवाना कोविड सेंटर सुरू करता येत नाही, त्यासाठी सरकारची लिखित स्वरूपाची विशिष्ट कालावधीची परवानगी लागते. पण गडचिरोलीमध्ये 2 जणांनी अशा प्रकारचं विना परवाना कोविड केअर सेंटर सुरू केलं होतं. नागरिकांना अवाच्या सव्वा बिलं लावली जात होती आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणात लूट होत होती. एक केंद्र प्रशासनानं सील केलंय. देशातील कोरोनाचं संकट पाहता सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी देशभरात लॉकडाऊन लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. मात्र लॉकडाऊन लावण्यापूर्वी त्याचे आर्थिक आणि सामाजिक परिणाम कमीत कमी होतील याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे, असंही न्यायमूर्ती चंद्रचूड, एल नागेश्वर राव, एस रवींद्र भट यांच्या खंडपीठानं म्हटलं आहे. काही वृत्तपत्रांनी या संदर्भात सविस्तर वृत्त दिलंय. ज्या नागरिकांवर लॉकडाऊनचा परिणाम होऊ शकतो त्यांच्यासाठी खास उपाययोजना केल्या जाव्यात असं सुद्धा न्यायालयानं म्हटलं आहे.
त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निर्णय म्हणण्यापेक्षा केंद्र सरकारला सर्वोच्च न्यायालयानं सूचना केली आहे. देशातली कोरोनाची सद्यस्थिती पाहता आणि झपाट्यानं वाढणारे आकडे पाहता लॉकडाऊन करावं आणि हा निर्णय गांभीर्यानं घ्यावा लागेल, अन्य कोणताही पर्याय तूर्तास तरी समोर दिसत नाही असं सुद्धा निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं आहे. त्यामुळे रुग्णसंख्या वाढणं यावर केवळ दोनच उपाय सध्याच्या दृष्टीनं सांगितले जात आहेत. मास्क बांधणं, हात धुणं, अंतराच्या नियमाचं पालन करणं या तर अगदी प्राथमिक गोष्टी झाल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा लॉकडाऊन हा पर्याय आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. खरं तर याच लॉकडाऊनवर यापूर्वी राज्यांनी वेगवेगळे निर्णय घेतले किंवा केंद्राने निर्णय घेतला त्यावेळेला मोठी टीकाही झाली होती. आणि आता बातमी आहे परभणीतली. परभणी शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. काही ठिकाणी विजा कोसळल्या. या घटनेमध्ये 2 अल्पवयीन मेंढपाळांचा मृत्यू झाला. यामध्ये विठ्ठल आव्हाड या 12 वर्षीय तर वैभव दुगणे या 11 वर्षीय मुलाचा समावेश आहे. परभणी तालुक्यातील ठोलागाव शिवारामध्ये वीज पडली. रविवारी संध्याकाळच्या सुमारास अचानक वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली आणि या पावसापासून बचाव करण्यासाठी ही दोन्ही मुलं झाडाखालती उभी होती. या झाडावरतीच वीज कोसळली. यामध्ये या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. मागच्या 3 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये सातत्यानं ढगाळ वातावरण आहे. विशाल माने आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, अवकाळी पावसानं हे बळी गेले आणि अन्यही नुकसान झालंय.
नक्कीच मिलिंद, मागील 2 ते 3 दिवसापासून जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, परंतु काल रात्रीच्या सुमारास हा पाऊस सुरू झाला. काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस पडला, तर वीज पडायची दुर्घटना घडलेली आहे, ज्यामध्ये परभणी तालुक्यातील ठोला या गावच्या शिवारामध्ये ही दुःखद घटना घडलेली आहे. दोन अल्पवयीन मेंढपाळ होते जे आपल्या शेळ्या आणि मेंढ्या घेऊन त्या ठिकाणी हे होते. पाऊस आल्यानंतर पावसापासून बचाव करण्यासाठी ते एका झाडाखाली थांबले असता त्या झाडावर वीज पडली आणि त्यामध्ये या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. एकूणच काल जो पाऊस झाला त्या पावसामुळे म्हणजे या दोघांचा जीव गेलाच आहे. पालम तालुक्यामध्येही वीज पडून एका शेतकऱ्याचा बैलाचा मृत्यू झालाय. तर अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. नेमकं नुकसान किती झालेलं आहे, कुठं कुठं झालं आहे याची अधिकृत आकडेवारी अद्याप यायची बाकी आहे, परंतु प्रशासन त्या संदर्भामध्ये चौकशी सुरुवात केली आहे.
बर,
पिकांचे नुकसान आणि इतर बाबींची माहिती लवकरच मिळेल.
अपेक्षा आहे विशाल की प्रशासनाकडनं चौकशी वेळेत पूर्ण होईल आणि नुकसानग्रस्तांना काही ना काही स्वरूपात भरपाई मिळेल आणि मदतीचा हातही मिळेल. इकडे ठाणे.